अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, शेतकरी वार्ता न्यूज MH 20मध्ये आपले स्वागत आहे. कन्नड तालुक्यातील जनतेसाठी मोदी सरकारची दिवाळी भेट. कन्नड शहरातून आणि तालुक्यातून जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील औट्रम घाट मार्ग चाळीसगावकडे जाणारा रस्त्याचे काम मंजूर. या महामार्गातील सुमारे 5.5 किलोमीटर लांबीचा बोगदा आणि 15 किलोमीटर लांबीचा रस्ता बांधण्यासाठी केंद्र सरकारकडून तब्बल 2435 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. ही अभूतपूर्व कामगिरी केंद्रीय मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तसेच माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माननीय डॉक्टर भागवतरावजी कराड साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शक्य झाले. कन्नड तालुक्यातील जनतेच्या वतीने माननीय गडकरी साहेब आणि माननीय कराड साहेब यांचे मनःपूर्वक आभार. माननीय श्री भागवतजी कराड साहेब यांचे आभार व्यक्त. संभाजीनगरचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष श्री संजयजी खंबायते, भाजपा नेते श्री मनोज केशवराव पवार, भाजपा नेते श्री किशोरआबा पवार, कन्नड मध्य मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील भाऊ पवार यांनी आज श्री कराड साहेबांचे शुभेच्छा देत स्वागत केले. हीच खरी दिवाळीची भेट, विकासाचा नवा मार्ग.
बोलू का?
सर, काय सांगाल, काय आयटम घाटाच्या संदर्भात माहिती?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्याच्या पुढे तेलवाडी गाव ते चाळीसगाव तालुक्यातील कोणतं गाव रे? बोडरा. चाळीसगाव तालुक्यातील बोडरा, साधारण हे 17 किलोमीटरचं अंतर आहे आणि याला आट्रम घाट असं म्हणलं जातं. आणि ह्या आट्रम घाटामध्ये नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्त्याचं रुंदीकरण आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी टनेल असं जवळजवळ 15 ते 16 किलोमीटरचा याला केंद्र शासनाच्या माध्यमातून नाहीतर्फे मंजुरी देण्यात आलेली आहे. साधारण 2500 कोटीचा हा प्रकल्प केंद्राने मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे मराठवाडा कन्नड शहराच्या पुढे उत्तर महाराष्ट्रातील धुळे म्हणजे गुजरात राज्य असेल, मध्य प्रदेश राज्य असेल आणि उत्तर भारत असेल याला जोडलं जाणार आहे. अर्थात उत्तर भारत ते दक्षिण भारत वाया छत्रपती संभाजीनगर वाया कन्नड ही वाहतूक आता जोरात होईल आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे वेगवेगळे उद्योग येतात त्या उद्योगांचा जो वेगवेगळी वाहनं जर उत्तर भारतामध्ये पाठवायची असतील तर आता कन्नडच्या जवळ असलेला आट्रम घाट त्या टनेल झाल्यामुळे, तिथं बोगदा झाल्यामुळे, तिथं रस्ता झाल्यामुळे आता उत्तर भारतामध्ये होईल. आणि यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, विशेषतः जिल्हाध्यक्ष संजयजी खांबायते, मनोजजी पवार, सुनील पवार, त्याचबरोबर किशोर पवार आणि आम्ही सर्वजण गडकरी साहेबांकडे 3-4 वेळेस गेलो होतो. त्यांनी त्याला मंजुरी दिली, म्हणून गडकरी साहेबांचे आणि भारत सरकारचे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.